नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, मी डॉक्टर रमेश चौधरी. शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. आजची महत्त्वपूर्ण अपडेट, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांचं तीस बारा दोन हजार पंचवीसचं पत्र आहे. प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी आणि उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता सातवी एप्रिल दोन हजार सव्वीसच्या प्रसिद्धीपत्रकास प्रसिद्धी मिळण्याबाबत हे पत्र आहे आयुक्त परीक्षा परिषद यांचं. तर इयत्ता चौथी आणि सातवीची जी प्राथमिक शिष्यवृत्ती आणि उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा आहे ही दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच दिवशी घेण्यात येणार आहे. या संदर्भात हे अपडेट आहे. या बाबतीतली सविस्तर जर आपण पाहिलं तर अधिसूचना पण सोबत जोडलेली आहे परीक्षा परिषदेने. या अधिसूचनेमध्ये वेळापत्रक दिलेलं आहे आणि इतर बाबींचा सुद्धा समावेश केलेला आहे. जसं की इयत्ता चौथी आणि सातवीची शिष्यवृत्ती परीक्षा या वर्षापासून आता चौथी आणि सातवीला सुरू होते. पुढील वर्षापासून ही चौथी सातवीलाच असणार आहे. यावर्षी पाचवी आणि सातवीलासुद्धा, पाचवी आणि आठवीलासुद्धा आहे. मात्र यावर्षी चौथी आणि सातवीची जी शिष्यवृत्ती परीक्षा आहे ती सव्वीस एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. तर सव्वीस एप्रिलच्या पेपरचं वेळापत्रक दिलेलं आहे. प्रथम भाषा आणि गणिताचा पहिला पेपर आहे, पंच्याहत्तर प्रश्न, दीडशे मार्क्स, अकरा ते साडेबारा आणि तृतीय भाषा आणि बुद्धिमत्ता चाचणी असे पंच्याहत्तर प्रश्न, दीडशे मार्क्स, दुपारी दोन ते साडेतीन वाजेपर्यंत. तर ऑनलाईन आवे आवेदनपत्र भरण्याबाबतचं वेळापत्रक पण दिलं आहे. तीस डिसेंबरपासून ते दोन फेब्रुवारीपर्यंत नियमित शुल्कासह, विलंब शुल्कासह तीन फेब्रुवारी ते सतरा फेब्रुवारी, अतिविलंब अठरा फेब्रुवारी ते तेवीस फेब्रुवारी, अतिविशेष विलंब चोवीस फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी. अठ्ठावीस दोन दोन हजार सव्वीस नंतर कोणत्याही परिस्थितीत ऑनलाईन अथवा ऑफलाईन पद्धतीने आवेदनपत्र भरता येणार नाही. तर हे सर्व आवेदनपत्र जे आहेत ते ऑनलाईन स्वरूपातच भरायचे आहेत. त्याचं स्वरूप आहे की परीक्षेसाठीच्या श दोन्ही प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या बहुपर्यायी वस्तुनिष्ठ असतील, सेट असणार आहेत ए बी सी डी. नंतर चौथी आणि सा सातवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेसाठी चारपैकी एकच पर्याय अचूक असेल आणि ते ओ एम आर पद्धतीने ती घेतली जाणार आहे. पात्रता आहे महाराष्ट्र राज्याचा रहिवासी विद्यार्थी शासनमान्य शासकीय अनुदानित, विनानुदानित, कायम विनानुदानित स्वयंअर्थसहाय्यित इयत्ता चौथी आणि सातवीमध्ये शिकणार असावा. माध्यम दिलेले आहेत की महाराष्ट्रामध्ये सात माध्यमामध्ये ही परीक्षा घेतली जाणार आहे. मराठी, उर्दू, हिंदी, गुजराती, इंग्रजी, तेलुगू आणि कन्नड. याशिवाय काही सेमीचे पण पर्याय उपलब्ध आहेत, ते पण दिलेले आहेत. त्यानंतर पुढची महत्त्वपूर्ण अपडेट याच्यात दिलेली आहे की वयोमर्यादेच्या बाबतीमध्ये एक जून दोन हजार पंचवीस रोजी वय गणलं जाणार आहे आणि त्याच्यामध्ये चौथी शिष्यवृत्ती परीक्षेला सर्व प्रवर्गांना दहा वर्ष, उच्च प्राथमिकला तेरा वर्ष, दिव्यांगांसाठी चौथीसाठी चौदा वर्ष आणि उच्च प्रा प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेला सतरा वर्ष.
त्यानंतर या संदर्भातले इतर माहितीसुद्धा आहे. विद्यार्थ्याचे वय विहित कमाल वय वय मर्यादेपेक्षा जास्त आहे तरी विद्यार्थी प्रवेश होता येईल, परंतु त्या शिष्यवृत्तीचा लाभ मिळणार नाही. हे महत्त्वपूर्ण अपडेट आहे. शिष्यवृत्ती पाण्यासाठी तो पात्र असणार नाही जर तो वयात बसत नसेल तर, मात्र तो परीक्षा देऊ शकतो. परीक्षेचे शुल्क पण दिलेलं आहे. इयत्ता चौथीसाठी पन्नास रुपये बिगर मागाससाठी आहे आणि इयत्ता सातवीसाठी सुद्धा बिगर मागाससाठी पन्नास रुपये आहे. मागाससाठी पण पन्नास रुपये आहे, दिव्यांगांसाठी पण पन्नास रुपये आहे. परीक्षा शुल्क दिलेलं आहे. नंतर प्रवेश शुल्क, प्रवेश परीक्षा शुल्क, एकूण शुल्क दोनशे रुपये, मागास मागाससाठी एकशे पंचवीस रुपये, बिगर मागाससाठी दोनशे रुपये. विलंब शुल्क पण पन्नास रुपये दिलं आहे, अतिविलंब पण दिलेला आहे. शाळा संलग्नता फी प्रत्येक शाळेला दोनशे रुपये भरावी लागणार आहे. त्यानंतर S C S T V J N T B N T D N T C डीच्या स विद्यार्थ्यांना, मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्कामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. ही सवलत सी बी एस ई आणि I C S सीच्या विद्यार्थ्यांना नाही. उर्वरित मात्र सर्वांना पूर्ण फी भरावी लागेल. शुल्क भरण्याची पद्धत पण दिलेली आहे. काही जिल्हा परिषद जिल्हा परिषद शेष फंड किंवा अन्य निधीतून सुद्धा या संदर्भात भरू शकतात. त्या बाबतीतही सविस्तर माहिती दिलेली आहे. परीक्षेचे संकेतांक वगैरे इतर बाबतीतल्या सर्व बाबी या अधिसूचनेत दिलेल्या आहेत. अतिशय सविस्तर आणि विस्तृत असं हे संपूर्ण अधिसूचना आहे. याच्यात उत्पन्नाची अट असेल किंवा प्रत्येक सेटनुसार कागदपत्रांच्या बाबतीतसुद्धा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. याप्रमाणे आपण पुढील तयारीसाठी शिक्षक आणि पालकांनी लागावे. अधिक माहितीसाठी मी यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपल्याला इतर माहितीसुद्धा देणार आहे. आपण आतापर्यंत चा व्हिडिओ बघितला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. आपले मनापासून धन्यवाद.